व्यवस्था आहे त्याची दखल घ्या. ग्रुप नंबर अकरा करतायत सादरीकरण. गेले तीन दिवस मंगळागौरचेच कार्यक्रम करतोय. सकाळी उजडताना मंगळागौर, झोपेपर्यंत मंगळागौर चाललेला आहे. त्यामुळे मी विनंती करतो की आपण थोडं सहकार्य करावं. धन्यवाद. चला.
हॅलो.
हॅलो. नमस्कार मैत्रिणींनो. श्रावण महिना म्हणलं की सगळ्या सणांची बरसातच, त्यातच नवविवाहित मुलींना या मंगळागौरीची लागलेली ओढ. रिमझिम बरसणारा श्रावण, अंगावर ऊन सावलीचा खेळ झेलत हसणारी ही वसुंधरा आणि मंगळागौरीची सुरेल गाणी. तर ही मंगळागौरीची सुरेल गाणी आणि वेगवेगळे खेळ खेळण्यासाठी आमच्याही गौराईच्या लेकी ग्रुप सज्ज झालेला आहे. त्याही प्रार्थना करत आहेत, हे मंगलगौरी माते दे अखंड सौभाग्याते.
देवी मंगळा गौरी ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी, जय देवी मंगळा गौरी. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला झाला.
श्रावण महिन्यात जशी सणांची बरसात तशीच गोड पदार्थांची पण रेलचेल. यासाठीच तर सासूरवाशीन माहेरी येण्यासाठी उत्सुक असतात. हिला बघा, हिच्या भावानी सोमू गोमूचा गाडा पाठवलाय.
सोमू गोमू सोमू गोमूचा गाडा, सासूबाई सुनेला धाडा, सोमू गोमू.
मंगळागौरीच्या खेळांमध्ये फुगडीचे एक वेगळेच महत्व आहे. हातात हात घालून एकीने कसे जगायचे हे फुगडीमधून शिकण्यासारखे आहे. यामधला आपण बस फुगडी हा प्रकार आता बघणार आहोत.
बस
बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती जळून गेली, जळता जळता काटा रुतला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी आले
रंगाला, घरात झाला धिंगाणा, भाऊजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा.
ए चला ग सयांनो, बिगी बिगी तांदूळ सडायला घ्या बरं.
सडू बाई सडू तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला, भाऊजी यायचे जेवायला जेवायला. अगं फुगडीतला दुसरा प्रकार बघू आता, दंड फुगडी.
फुगडी दंडाची बैल माझी पिंडाची, वर्णा जाईल गा फुलपाखरू मी होईल गा.
बरं का सख्यांनो, श्री विष्णूला कमळाचं फूल फार आवडतं. माझ्या या सख्या तुम्हाला फुगडीमधून कमळ करून दाखवतील. कमळ फुगडी.
फुलात फुलबाई कमलास कमलास, श्री विष्णूला वाहायस बाई वाहायस.
यानंतर आपण सासूबाई आणि सुनेमधला लाडीक पण तितकाच तक्रार सूचक संवाद ऐकणार आहोत.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणतात सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणतात सासूबाई?
मी दिलेले सोन्याचे तोडे काय ग केलीस, काय ग केलीस?
सोन्याचे कुठले पितळेचे तोडे पितळेचे, पाणी लागल्यावर काय कामाचे ते काय कामाचे, म्हणून मी ते नंदेला दिले नंदेला दिले.
अगं बाई.
अरे देवा.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणतात सासूबाई?
मी दिलेली पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस?
भावाच्या लग्नात वहिनीला दिली वहिनीला दिली. अगं का ग अगं
का ग? ए मुलींनो, चला बरं नदीवर जाऊन धुणं धुवून या बरं. धुणं धुताना सुद्धा या यांच्या नात्यामधला कडूगोड संवाद कसा साधतात ते आता बघू. मामंजींचं धुणं फुसू फुसू, सासूबाईंचं धुणं फुसू फुसू, आहोंचं धुणं फुसू फुसू फुसू. बघा आहोंची कामं करायला सगळ्यांनाच कसं मनातून आनंद आणि प्र हे होतो. अगं बाई, सासूबाईंनी तुला पडवळ तोडायला सांगितलं होतं ना? अडवळ गुम पडवळ गुम, अडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ, अडवळ गुम कारली गुम, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ, अडवळ गुम
कडवल घुम.
हे सगळे खेळ खेळत असताना यांना यांच्या मामाचे फार भारी कौतुक आहे बरं का. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या सारंगी पेट्या. यानंतर आपण दिसायला सोपं पण करायला फार अवघड असं गठुडं बघणार आहोत. गठुड केलं गठुड केलं, सासूच्या सुनेने बाजूला ठेवलं, आता कसं करू बाई, कुणीतरी नेलं कुणीतरी नेलं.
अगं अगं हिला काय झालंय? मंगळागौरीचे खेळ खेळायला चल म्हणलं तर म्हणतीये नाचू मी कशी.
नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावच्या त्या गावच्या शिंपी नाही आला चोळी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू.
मंगळागौरीच्या पूजेसाठी साज शृंगार करताना सुद्धा ह्या गाणं म्हणून साज शृंगार करतात बरं का. हटुष्य पानबाई हटुष्य, गोड तोडे घालू आपण नटुष्य. हटुष्य पानबाई हटुष्य, गोड तोडे घालू आपण नटुष्य. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये लवकर ये. नाचून नाचून या दोघींची कंबर दुखायला लागली आहे वाटतं. कमरेचा व्यायाम बघूयात कसा करता येते.
ताम टवळी टवळी कंबर लावली लावली टाम टवळी अगं कंबर लावली.
ग, ग,
टाम टवळी टवळी ग कंबर लावली लावली ग, टाम टवळी टवळी ग कंबर लावली लावली ग, अगं टाम टवळी अगं कंबर लावली.
मस्त कंबर मोकळी झालेली दिसते यांची. हिला हिचा पती न्यायला आलाय तर बघा कशी पतीला भेटण्यासाठी उत्सुक झालीये. खुर्ची का मिरची सासरे बोलवतात
जाशील कैसी, बरं करीतात, बरं करीतात,
सासूबाई बोलवतात हे बोलवतात. <laughs> हे सर्व खेळ खेळताना शरीर आणि मन उत्साहाने भरून निघते आणि मनावरचा दडपणही दूर होतं आणि आपले आपली परंपरा पण जपली जाते. असाच परंपरा जपणारा आपला पिंगा बघूयात.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली राती जागवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, फेटा बांधल्याला भाऊ माझा ग जावई तुझ्या ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली झोप चालवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या बहिणीचं नाक नकटंग टंग पोरी पिंगा, तुझ्या भावाचा भारी दर्रारा पळती थर्रारा पोरी पिंगा.
तोंड चपटंग पोरी
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
मंगळागौरीच्या या खेळांमधला अजून एक महत्त्वाचा खेळ आपण आता बघणार आहोत, होडी. माझ्या या सख्या तुम्हाला चार ते पाच प्रकारच्या होडी करून दाखवणार आहेत.
वरी माझी डुलते होडी, वल्हवरे नखवा शिड होडी, वल्हवरे नखवा शिड होडी, शिडात भरलाय वार बेफाम, दर्यावरी राले तुफान.
आपण सगळ्या स्त्रिया निसर्गताच गोफ कसा विणायचा हे घट शिकलेलो असतो, मग तो गोफ नात्यांचा असो किंवा मैत्रीचा. या माझ्या सख्या बघा कसा यांचा गोफ घट्ट विणून ठेवतायत.
राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
आमच्या या गौराईच्या लेकी मंगळागौरीच्या खेळांसोबतच योगासनांचे महत्त्व सुद्धा या प्रसंगातून दाखवणार आहेत. घरातली स्त्री प्रत्येकाची काळजी घेते पण स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करते. तर घरातल्या स्त्रीने योगासनं केली पाहिजेत, नियमित सकस आहार घेतला पाहिजे.
जरा टाळ्या वाजवा.
म्हणजेच आपण आनंदी तर आपले घर पण आनंदी आणि निरोगी असेल. धन्यवाद.
तर या ताईंचा सन्मान करण्यासाठी मी काही ताईंचा नामोल्लेख करणार आहे, त्यांनी या ग्रुपचा सन्मान करायचा आहे.
आमच्या अजून एक सांगायचं म्हणजे आमच्या या ग्रुपमध्ये एक जण नॉन महाराष्ट्रीयन सुद्धा आहे, ज्या की हिंदी भाषिक आहेत, पण तुम्हाला कळलंही नसेल त्या गाणं म्हणताना त्यांची मराठी शुद्ध आहे. <laughs> धन्यवाद.
प्राध्यापिका अभिनेत्री अलका कोळपे मंगले, एकपत्री अभिनय, राष्ट्रीय पुरस्कार, सपान web series, Sangameshwar Satbara web series, Dnyaneshwar Mauli सिरियलमध्ये अभिनय, सध्या सेंद्री शॉर्ट फिल्ममध्ये टी टीजरमध्ये काम केलेलं आहे. अशा अनेक ठिकाणी एकपात्री पुतळाबाई, सावित्रीबाई व सैनिकांच्या बायकोचं मनोगत असा त्या ताईंचा सन्मान या ठिकाणी केलेला आहे अलका कोळपे मांगले यांचा. यानंतर स्टेजवरती जे ज्यांनी आता सादरीकरण केलंय, बघा वातावरण बदलत असलं तरी त्यांचं सादरीकरण मला चांगलं वाटलं. तुम्हाला पण वाटलं असेल टाळ्या वाजवा, सगळ्यांनाच चांगलं आहे, पण त्यांचं थोडंसं वेगळं होतं. त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. विनंती करतो आपण त्यांचा देखील सन्मान करायचा आहे. चे
पुढच्या आठवड्यात माझी शेंद्री ही एक शॉर्ट फिल्म येते, तर तुम्ही ती अवश्य बघा. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आता मागच्या सगळ्या मंगळागौर खेळलेल्या महिलांचा सन्मान या ठिकाणी करत आहोत. त्यांचा सन्मान या ग्रुपचा सन्मान होत आहे. जोरदार टाळ्या वाजवा, त्यांचा सन्मान होतोय. धन्यवाद. पुढचा ग्रुप.
कात्रजमध्ये घेतली. कात्रजच्या जवळ मग ते आम्हाला वारजे. कुठे आहे पण ते त्यांचं तिथे पण आता त्यांना आधी गपचूप भेटायचं नाही, परत त्याला माहिती तसं नाही करत नाही, तसं नाही जमत म्हणायचं. आमच्या एका याला जात नाही लगेच.
चला नेक्स्ट ग्रुप रेडी राहा. नेक्स्ट ग्रुप, ग्रुप नंबर बारा.
आ काय? आ?